हर हर महादेव भावांनो, स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आपण आता दररोज आजपासून ब्लॉग ठरव सुरू करायचं ठरवलेलं आहे. आता दररोज आपण नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज म्हणतोय आज करू ब्लॉग, आज करू ब्लॉग, पण आज काय आपल्या होत नाही. पण आज फायनल डिसिजन घेतला आहे, आज दररोज डेली ब्लॉग सोडायचे. तोपर्यंत आंघोळ बिंघोळ करतो, तोपर्यंत बाय, भेटू नंतर.
भावांनो, तर आपण आता डायरेक्ट आंघोळ न करता वावरात आलो, ते पण कैऱ्या घेण्यासाठी. तर बघा आंबा आणि ते, तर कैऱ्या बिऱ्या घेणार आपण झोपक झोपकमध्ये. चला बघा
भावांनो, आता आपण दोन तीन दिवसांनी ब्लॉग शूट करतो. तर ब्लॉगमध्ये काही चूक झाली असेल तर समजून घ्या तुम्ही, नवीन आहे मी. बघा पिशीन बिशीन घेऊन आलो आहे कैऱ्या नेण्यासाठी, तर लई मोठ्या कैऱ्या घेऊन जातो. बघा आंबा अय कसं आहे, पाडी लागला बेट्या, तर कैऱ्या येतं. बघा कैऱ्या तोडतो आता. बघा आपला डॉगी पण आला संग.
भावांनो, कैऱ्या नेण्यासाठी बघा खरे पावालो, पार पडता पडता वाचलो तरी खरे पावालो. बघा कैरी तुम्हाला तोडून दाखवतो हा कशी. बघा नाद करते काय, नाद नका करू. आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर, लाईक कर, शेअर कर आणि कमेंट कर. हां बघा येईल आता, येरीत बाबा लयच तुम्हाला यायचं असलं कमेंट करा, टॅपा सांगतो तुम्हाला, पत्ता सांगतो. बघा आता आपण कैऱ्या तोडू आणि भेटू मग तुम्हाला पाच मिनिटानंतर. बघा आंबा कसा नाद करते काय. भावांनो, आता पेशीभर आपण कैऱ्या तोडल्या, तर आता आपण या कैऱ्या जाणार घरी घेऊन. भावांनो, आता कैरी वगैरे तोडली, आता आता आंबा खाऊन बघू ह्यो कसा लागतोय गोड. भावांनो, खाल्ला तर एकदम भारी लागला, गोड लागला, नाद करते काय झालं, डबल अंगावर सांडला. आता आपण तोपर्यंत आंबा एन्जॉय करू, तुम्ही तोपर्यंत आपला ब्लॉग एन्जॉय करा. तोपर्यंत बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.